नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भाजपाप्रणित केंद्र सरकारच्या कारभाराला 3 वर्ष पूर्ण, विविध कार्यक्रमांचं आयोजन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाच्या अर्थव्यवस्थेला नवी दिशा दिली, राष्ट्रपतींचं प्रशस्तीपत्रक. गेल्या 3 वर्षातल्या केंद्र सरकारच्या निर्णयांमुळे जनतेच्या जीवनात आमूलाग्र बदल झाल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. भाजपनं देशाला पारदर्शक आणि विकास साधणारं सरकार दिलं, अर्थव्यवस्था गतिमान केली, अमित शहा. 3 वर्षात राष्ट्रनिर्माणात लोकसहभाग वाढला आणि जनतेत एकजूटही वाढली, व्यंकय्या नायडू यांनी व्यक्त केला विश्वास. रालोआ सरकारच्या काळात देशाची आर्थिक सामाजिक अधोगती आणि पर्यावरणाचा ऱ्हास, काँग्रेसचा आरोप. विशाल ब्रम्हपुत्रा नदीवर आसाम अरुणाचलला जोडणाऱ्या देशातल्या सर्वात लांब पुलाचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. 3 महापालिका निवडणुकीचे निकाल जाहीर, पनवेलची सत्ता भाजपकडे, भिवंडी निजामपूरमध्ये काँग्रेसला बहुमत तर मालेगाव त्रिशंकू. आणि खलिस्तानी दहशतवादापासून पंजाबला मुक्त करणारे माजी पोलीस महासंचालक KPS gill यांचं निधन. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली रालोआ सरकारला आज 3 वर्ष पूर्ण होत आहेत. यानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. राष्ट्रपती भवनातही आज एक विशेष कार्यक्रम झाला. पंतप्रधान मोदी यांनी देशाच्या अर्थव्यवस्थेला नवी दिशा दिली अशा शब्दात राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी पंतप्रधानांचं कौतुक केलं. Mann Ki Baat a social revolution on radio या राजेश जैन यांच्या आणि marching with a billion analysing Narendra Modi's government at mid term या उदय माहूरकर यांच्या पुस्तकांचं प्रकाशन झालं, त्यावेळी ते बोलत होते. जनतेशी प्रभावी संवाद साधण्यात मोदी अतिशय वाकबगार असून संसदीय लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधी आणि जनतेमध्ये परस्पर संवाद असला तर कारभार सुरळीत चालतो असं प्रणव मुखर्जी म्हणाले. जनतेशी संवाद साधण्यात मोदी यांची तुलना जवाहरलाल नेहरू आणि इंदिरा गांधी यांच्याशी होऊ शकते असं ते म्हणाले. या सरकारनं 3 वर्षात अनेक उत्तम योजना सुरू केल्या असून त्यामुळे अर्थव्यवस्थेला गती मिळाली आहे, यात शंका नाही असं राष्ट्रपती म्हणाले. लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांच्या हस्ते पुस्तकांचं प्रकाशन झालं आणि पहिली प्रत राष्ट्रपतींना देण्यात आली. या कार्यक्रमाला उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली उपस्थित होते.
राजकारण्यांनी मोह टाळावा आणि सत्तेचा वापर जनतेच्या भल्यासाठीच करावा असा सल्ला जेटली यांनी दिला. सत्तेचं विकेंद्रीकरण होणं गरजेचं असून राजकारण्यांनी व्यावसायिक फायद्यांपासून स्वतःला अलिप्त ठेवायला हवं असं मत त्यांनी व्यक्त केलं. केंद्र सरकारनं गेल्या 3 वर्षात घेतलेले निर्णय आणि त्यासाठी उचललेल्या ठोस पावलांमुळे सामान्य जनतेच्या जीवनमानात आमूलाग्र बदल झाला आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. राष्ट्रीय लोकशाही आघाडीला 3 वर्षपूर्तीनिमित्त पंतप्रधानांनी आज ट्विटरवरून दिलेल्या संदेशात गेल्या 3 वर्षात रालोआ सरकारनं विविध क्षेत्रात केलेल्या कामांची आकडेवारी सादर केली आहे. साथ है विश्वास है हो रहा विकास है अशा शब्दात पंतप्रधानांनी नरेंद्र ॲपवर जनतेनं सरकारच्या कारभाराबद्दल प्रतिक्रिया देण्याचं आवाहन केलं आहे. आसाममध्ये ब्रह्मपुत्रा नदीवर बांधण्यात आलेल्या धौला सदिया या देशातल्या सर्वात लांब पुलाचं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केलं. या पुलाला आसामचे सुपुत्र दिवंगत संगीतकार भूपेन हजारिका यांचं नाव देणार असल्याची घोषणा पंतप्रधानांनी या पुलाचं लोकार्पण केल्यानंतर केली. ते धौला इथं बोलत होते. हजारिका यांना हीच खरी श्रद्धांजली ठरेल असं त्यांनी सांगितलं. हा पूल आसाम आणि अरुणाचल प्रदेशला अधिक जवळ आणेल असं सांगतानाच नव्या अर्थक्रांतीला या पुलाचं अधिष्ठान प्राप्त होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
एक नई अर्थ क्रांति का अधिष्ठान लेकर के आता है, एक नई इकोनॉमिकल रिवॉल्यूशन का बेस बनने वाला है. और इसलिए और आज के इस ब्रिज का लोकार्पण पूरे हिंदुस्तान के लोगों का इस पर ध्यान है कि भारत में इतना बड़ा निर्माण कार्य होता है, किसी भी हिंदुस्तानी को एक गर्व देने वाला काम है.
संतुलित विकासासाठी पायाभूत सुविधा आवश्यक आहेत. त्या विकसित करण्यासाठी केंद्र सरकार ईशान्य भारतावर भर देत आहे. दक्षिण आशियात आर्थिक व्यापारी केंद्र म्हणून नावारूपाला येण्यासाठी सरकार प्रयत्नशील असून त्याचे परिणाम येत्या काळात दिसून येतील अशी अपेक्षा नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली. जलमार्गांना चालना देण्यासाठीही सरकार काम करत आहे असं ते म्हणाले. ब्रह्मपुत्रा नदीवरचा हा पूल 9.15 किलोमीटर लांबीचा असून यामुळे धौला ते सदिया या दरम्यानचं 165 किलोमीटरचं अंतर कमी होणार असून वेळेसोबतच दररोज 10 लाख रुपये किमतीच्या डिझेलची बचत होणार आहे. त्याचप्रमाणे रोजगार आणि पर्यटनालाही प्रोत्साहन मिळेल असं पंतप्रधानांनी सांगितलं. नरेंद्र मोदी यांनी आज आसाममधल्या गोगामुख इथं कृषी सागरी प्रक्रिया योजनेचा आरंभ केला. तसंच भारतीय कृषी संशोधन परिषदेच्या विस्तारित परिसराचं भूमिपूजन केलं.
भाजपनं भ्रष्टाचारमुक्त, पारदर्शक आणि विकासाच्या दिशेनं वेगानं वाटचाल करणारं सरकार जनतेला दिलं आहे. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रामध्ये भाजपाप्रणित सरकार स्थापन झाल्यापासून भारताच्या संपूर्ण राजकारणात परिवर्तन आलं आहे, असं प्रतिपादन भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी आज नवी दिल्लीत एका पत्रकार परिषदेत केलं. मोदी सरकार महान राष्ट्र बनवण्याच्या दिशेनं वाटचाल करत असल्यामुळे 2019च्या सार्वत्रिक निवडणुकीत 2014पेक्षाही अधिक जागा भाजपला मिळतील, असा विश्वास शहा यांनी व्यक्त केला. काळ्या पैशावर प्रहार करण्यासाठी विमुद्रीकरणासारखा अत्यंत धाडसी निर्णय मोदी सरकारनं घेतला. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कराच्या महसुलात 20% इतकी विक्रमी वाढ या काळात झाली. थेट परकीय गुंतवणुकीत सातत्यानं वृद्धी होत असून आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या अहवालानुसार 2017मध्ये भारत 26व्या क्रमांकावर आला आहे.
हुई अर्थव्यवस्था बनी है। महंगाई बाय एंड लार्ज काबू में है। विदेशी मुद्रा भंडार 63 अबज डॉलर बढ़ा है। सेंसेक्स सारे रिकॉर्ड तोड़कर आज 31,000 को पार कर गया है। निफ्टी भी अब तक के सबसे ऊंची जगह पे स्थित हुई है। वीज उपलब्धता में दुनिया में हमारा स्थान 2014 में 99 नंबर पर था, उसको कूदाकर हम 2017 में 26वें नंबर पर आए हैं। ये बहुत बड़ी उपलब्धि है। IMF के अनुमान के हिसाब से हमारा जीडीपी 7.2% रहेगा। 4.4 से हमने शुरू किया था, अब तक 7.2 तक पहुंचाने का काम किया है। औद्योगिक विकास दर 5.1% तक पहुंची है। कृषि विकास दर में बहुत बड़ी छलांग, नेगेटिव कृषि विकास दर था, उसको हम 4% से ज्यादा रखने में सफल हुए हैं।
मेक इन इंडियामुळे रोजगाराच्या असंख्य संधी निर्माण होत आहेत. आगामी 2 वर्षांच्या काळात भारत कुष्ठरोग मुक्त करण्याचं उद्दिष्ट सरकारनं निश्चित केलं आहे. त्याप्रमाणे आरोग्य खात्यानं नियोजनही केलं आहे. सर्जिकल स्ट्राईक्समुळे भारताच्या जनतेचाही आत्मविश्वास वाढला असल्याचं अमित शहा म्हणाले. गेल्या 2 वर्षात कृषी विकास दर वाढला असून गहू, कडधान्य, डाळी यांचं विक्रमी उत्पादन झालं आहे.
रुपयों में और भूमि के क्षेत्र में डबल किया गया है। 4.1% पहले मैंने कहा ऐसे कृषि विकास दर दिया है। प्रधानमंत्री इरिगेशन योजना को सफलतापूर्वक जिलों तक पहुंचाने में हम सफल हुए हैं। एक रिकॉर्ड उत्पादन हिंदुस्तान ने इस बार रबी फसलों में प्राप्त किया है। लेवी प्रणाली को समाप्त कर दिया है। ऋण की राशि में को 2 गुना कर दिया गया है। गन्ने का बकाया लगभग लगभग देश में समाप्त कर दिया गया है। नीम कोटेड यूरिया के माध्यम से पेस्टिसाइड की खपत को भी कम किया है, यूरिया की खपत को भी कम किया है और यूरिया की उपलब्धता देश में जितनी चाहिए इतनी किसान को मिल सकती है और खादों के दामों को भी भारत सरकार ने नीचे किया है।
अल्पसंख्याक आयोगाला घटनात्मक दर्जा या सरकारनं दिला. तसंच OROPची सैनिकांची प्रलंबित मागणीही मोदी सरकारनं पूर्ण केली. भीम ॲपमुळे रोकडरहित व्यवहारांना नवे परिमाण लाभले असल्याचं अमित शहा यांनी सांगितलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रोत्साहनामुळे गेल्या 3 वर्षात राष्ट्रनिर्माणाच्या कार्यात अधिक लोक सहभागी झाले आहेत, तसंच जनतेत एकजूट निर्माण झाली आहे, असं प्रतिपादन केंद्रीय माहिती आणि प्रसारण खात्याचे मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज म्हटलं आहे. केंद्र सरकारला 3 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल ट्विटरद्वारे त्यांनी मत व्यक्त केलं आहे. नायडू यांनी आज छत्तीसगडची राजधानी रायपूर इथं पत्रकार परिषदेतही मोदी सरकारच्या 3 वर्षांच्या कार्याचा आढावा घेतला. आगामी 3 वर्षात छत्तीसगडसाठी दूरदर्शनची स्वतंत्र उपग्रह वाहिनी सुरू करण्यात येणार असल्याची घोषणा नायडू यांनी आज केली. केंद्र सरकार पर्यावरणाचं संरक्षण करणारं नाही तर पर्यावरणाचा ऱ्हास करणारं आहे, अशी टीका माजी केंद्रीय पर्यावरण मंत्री जयराम रमेश यांनी केली. ते आज पुण्यात आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. पर्यावरण मंत्री असताना प्रकाश जावडेकर यांनी जे निर्णय घेतले, ज्या पर्यावरण परवानग्या दिल्या, त्यामुळे पर्यावरणाचं मोठं नुकसान होणार आहे, असं रमेश म्हणाले. काँग्रेसनं अनेक योजना विविध राज्यात सुरू केल्या होत्या. या योजना आज पूर्ण होत आहेत, मात्र त्याचं श्रेय हे सरकार घेत आहे, असा आरोप त्यांनी केला. नोटाबंदीचा निर्णय देशाला डबघाईला आणणारा ठरला आहे. शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत नाही, तरुणांना रोजगार नाही, सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे जनता त्रस्त झाली आहे, असं जयराम रमेश म्हणाले. रालोआ सरकारच्या 3 वर्षांच्या काळात देशाची आर्थिक आणि सामाजिक अधोगती झाल्याचा आरोप माजी केंद्रीय मंत्री आणि काँग्रेस नेते कमलनाथ यांनी केला. नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. या सरकारच्या काळात देशाचं भवितव्य अंधकारमय झाल्याची टीका त्यांनी केली. निवडणुकीदरम्यान राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारनं जनतेला जी आश्वासनं दिली होती ती सगळी फोल ठरली असून युपीए सरकारनं सत्तेत असताना सुरू केलेल्या कामांचं श्रेय लाटण्याचं काम केंद्र सरकार करत आहे, अशी टीका माजी केंद्रीय मंत्री RPN Singh यांनी केली. मुंबईत आज झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. गेल्या 3 वर्षांपासून देशात शेतकऱ्यांच्या आत्महत्येत वाढ झाली, देशाच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला, दहशतवादी हल्ले वाढले, युवकांपुढे बेरोजगारीचा प्रश्न निर्माण झाला, महिला सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे, असे आरोप त्यांनी केले. भिवंडी आणि मालेगाव महापालिकेत काँग्रेसला बहुमत मिळालं असून मालेगाव इथं मित्रपक्षांना सोबत घेऊन काँग्रेस सत्ता स्थापन करेल, असा दावा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी या पत्रकार परिषदेत केला. पनवेल, भिवंडी, निजामपूर आणि मालेगाव महानगरपालिकेच्या निवडणुकीचे निकाल हाती आले असून पनवेल महानगरपालिका भाजपकडे तर भिवंडी निजामपूरमध्ये काँग्रेसला बहुमत मिळालं आहे. मालेगाव महापालिकेत कुणालाही बहुमत न मिळाल्यानं त्रिशंकू स्थिती निर्माण झाली आहे. पनवेल महानगरपालिकेत भाजपनं स्पष्ट बहुमत मिळवलं असून 78 जागांपैकी 51 जागा जिंकल्या आहेत. शेकाप, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस महाआघाडीला 27 जागा मिळाल्या आहेत. यापैकी शेकापला 23, काँग्रेसला 2 तर राष्ट्रवादीला 2 जागा मिळाल्या आहेत.
शिवसेनेला पनवेल महापालिकेत एकही जागा मिळवता आली नाही. भिवंडी निजामपूर महानगरपालिकेत 90 जागांपैकी काँग्रेसनं 47 जागा जिंकत अनेक वर्षांनी पहिल्यांदाच बहुमत मिळवलं आहे. भाजप 19 जागांवर विजयी झाली असून शिवसेनेनं 12 जागा जिंकल्या आहेत. कोणार्क आघाडीचे 4 उमेदवार विजयी झाले आहेत, तर एकतावादी आरपीआय पक्षालाही 4 जागांवर यश मिळालं आहे. भिवंडीचे शिवसेनेचे विद्यमान महापौर तुषार चौधरी विजयी झाले आहेत. मालेगाव महापालिकेत कुठल्याही पक्षाला बहुमत न मिळाल्यानं त्रिशंकू अवस्था निर्माण झाली आहे. 84 जागांपैकी काँग्रेसला 28, राष्ट्रवादीला 20 तर निधर्मी जनता दलाला 6 अशा आघाडीला एकूण 26 जागा मिळाल्या आहेत. या निवडणुकीत एमआयएमनं अनपेक्षित मुसंडी मारत 7 जागा जिंकल्या असून त्यांची भूमिका सत्ता स्थापनेसाठी निर्णायक ठरण्याची शक्यता आहे. शिवसेनेला 13 तर भाजपला 9 जागा मिळाल्या आहेत. भाजपनं यावेळी 27 मुस्लिम उमेदवार दिले होते. मात्र या निवडणुकीत अल्पसंख्याक कार्ड चाललं नाही. याआधी एकही नसलेल्या भाजपला निवडणुकीत 9 जागांपर्यंत मजल मारता आली. मालेगावचे विद्यमान महापौर हाजी इब्राहिम यांचा पराभव झाला आहे, तर माजी महापौर अब्दुल मलिकही पराभूत झाले. पनवेल, भिवंडी, मालेगाव या महानगरपालिकांमध्ये भाजपचं संख्याबळ वाढलं असून पंचायत समिती, नगरपंचायती आणि नगर परिषद निवडणुकीत भाजपा पुन्हा पहिल्या क्रमांकाचा पक्ष ठरला आहे. या यशाबद्दल भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी कार्यकर्त्यांचं अभिनंदन करून मतदारांचे आभार मानले आहेत. आगामी 2 वर्षात लातूर इथं आकाशवाणी केंद्र सुरू करण्यात येणार असून येत्या नोव्हेंबरपासून लातूर इथून मुंबई आणि हैदराबादसाठी विमानसेवा सुरू होत असल्याची माहिती खासदार सुनील गायकवाड यांनी आज लातूर इथं पत्रकार परिषदेत दिली. केंद्रातल्या भाजप सरकारला 3 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल सरकारनं केलेल्या विकास कामांचा आढावा गायकवाड यांनी घेतला. राज्यात अतिविशेष सेवा उपलब्ध असणारी 2 रुग्णालयं मंजूर झाली असून त्यापैकी एका रुग्णालयाची लातूरमध्ये उभारणी करण्यात येत आहे. 200 खाटांच्या या रुग्णालयाचं काम प्रगतीपथावर असल्याचं त्यांनी सांगितलं. मुद्रा योजनेतून लातूर जिल्ह्यात 276 कोटींच्या कर्जाचं वाटप करण्यात आलं आहे. तसंच प्रधानमंत्री आवास योजनेतून 50,000 घरकुलांची उभारणी केली जात आहे, असंही खासदार गायकवाड यांनी सांगितलं. बीड जिल्ह्यात आष्टी इथं झालेल्या शेतकरी संवाद यात्रेत आष्टीचे आमदार भीमराव धोंडे यांनी शिवार फेरी करून शेतकऱ्यांशी संवाद साधला. केजच्या आमदार संगीता ठोंबरे यांनीही या यात्रेत शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. राज्यातलं वनाच्छादित क्षेत्र वाढवण्यासाठी वन विभागानं मिशन मोडवर वृक्ष लागवडीचं काम करावं असं आवाहन वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलं आहे. ते नागपूर इथं घेतलेल्या आढावा बैठकीत बोलत होते.
राज्यात 1 ते 7 जुलै हा सप्ताह वृक्ष महोत्सव म्हणून साजरा करणार असून जिल्हानिहाय वृक्षारोपणाचं उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी सूक्ष्म नियोजन, समन्वय आणि लोकसहभागातून काम करावं असं ते म्हणाले. राज्यात मिशन मोडवर 4 कोटी वृक्ष लागवड करून हा वनमहोत्सव वृक्ष संरक्षण महोत्सव म्हणून साजरा करावा असं आवाहन त्यांनी केलं. वृक्षारोपणासाठी लोकसहभाग महत्त्वाचा असून त्यासाठी प्रशासनानं प्रयत्न करावेत असं त्यांनी सांगितलं. 3 वर्षात 50 कोटी वृक्ष लावण्याचं उद्दिष्ट पूर्ण करावं असंही मुनगंटीवार म्हणाले. देशातल्या आघाडीच्या उद्योगांनी समाजातल्या वंचितांना मदतीचा हात देऊन भारताच्या सामाजिक सक्षमीकरणाला हातभार लावावा असं आवाहन केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी आज सांगितलं. ते मुंबईत CSR नेतृत्व परिषद आणि पुरस्कार समारंभांच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. केंद्र सरकार उपेक्षित आणि वंचितांच्या सबलीकरणासाठी सतत प्रयत्नशील आहे अशी ग्वाही त्यांनी दिली. केंद्र सरकारला आज 3 वर्ष पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर आठवले यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन केलं. आधार नोंदणीसाठी अंगणवाडी आणि ग्रामीण रुग्णालयांना जून महिना अखेरपर्यंत 4000 टॅब उपलब्ध करून देणार असल्याची माहिती राज्याचे मुख्य सचिव सुमित मलिक यांनी दिली. मुख्य सचिवांनी आज राज्यातले विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि महानगरपालिका आयुक्तांशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संवाद साधला. त्यावेळी त्यांनी ही माहिती दिली. राज्यातल्या 3600 अंगणवाडी पर्यवेक्षिका आणि 500 ग्रामीण रुग्णालयांना देण्यात येणाऱ्या या टॅबच्या माध्यमातून 5 ते 18 आणि 0 ते 5 वयोगटातल्या बालकांच्या आधार नोंदणीचं काम पूर्ण करण्यात येणार आहे असं मलिक यांनी यावेळी सांगितलं. या बैठकीत मुख्य सचिवांनी बेटी बचाव बेटी पढाव या योजनेचाही आढावा घेतला. दक्षिण मुंबईतल्या मेट्रो 3 प्रकल्पासाठी होणारी वृक्षतोड थांबवण्याचे आदेश मुंबई मेट्रो रेल्वे महामंडळाला देण्याची मागणी मुंबई उच्च न्यायालयानं फेटाळली. वृक्षांविषयी न्यायालयाला चिंता वाटत असली तरीही विकास प्रकल्प होत असताना काहीतरी मध्यम मार्ग काढणं आवश्यक आहे असं मत न्यायमूर्ती PD Naik आणि न्यायमूर्ती MS Karnik यांच्या पीठानं व्यक्त केलं. एका नागरिकानं दाखल केलेल्या या याचिकेवर ही सुनावणी झाली. मेट्रोसाठी महानगरपालिकेनं परवानगी दिलेली झाडंच तोडत असून रेल्वे महामंडळ सर्व नियमांचं पालन करत असल्याचं महामंडळाच्या वकिलांनी सांगितलं. या प्रकल्पासाठी 5000 झाडं तोडली जाणार आहेत. पावसाळ्याआधी केल्या जाणाऱ्या पाहणीत म्हाडानं मुंबईतल्या 9 इमारती राहण्यासाठी धोकादायक म्हणून घोषित केल्या आहेत. गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांनी आज मुंबईत बातमीदारांना ही माहिती दिली. या इमारती भायखळा, खेरवाडी, ताडदेव, चंदनवाडी, काळाचौकी आणि कफ परेड या भागात असून या इमारतीतल्या रहिवाशांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या सर्व इमारती म्हाडाला उपकर देणाऱ्या गटातल्या आहेत अशी माहिती मेहता यांनी दिली.
मुंबई गोवा महामार्गावर आज पहाटे सावर्डे गावानजीक अवघड वळणावर खासगी लक्झरी बस उलटून झालेल्या अपघातात 3 जण ठार तर 17 जण जखमी झाले आहेत. जखमींना डेरवण इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. काही किरकोळ जखमींना उपचार करून सोडण्यात आलंय. ही बस मुंबईतल्या परळ इथून मालवणला जात होती. पंजाबचे माजी पोलीस महासंचालक आणि धडाडीचे अधिकारी असा नावलौकिक असणारे KPS gill यांचं आज दुपारी निधन झालं. ते 82 वर्षांचे होते. पंजाबमधल्या खलिस्तानी दहशतवादाला समूळ उपटण्याचं श्रेय KPS gill यांना जातं. गेले काही दिवस गिल मूत्रपिंडाच्या विकारानं आजारी होते. त्यामध्येच त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यातच गिल यांचं निधन झालं. हवामान. विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय वाढ झाली आहे. राज्यात सर्वात जास्त तापमान चंद्रपूर इथं 47.2 अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. येत्या 36 तासात दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट येईल असा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 34, किमान 28, नागपूर 45 33, पुणे 37 26, औरंगाबाद 41 27, नाशिक 38 24, कोल्हापूर 36 24, रत्नागिरी 34 27, सोलापूर 41 26 आणि अमरावती कमाल 42, किमान 31 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. भाजपाप्रणित केंद्र सरकारच्या कारभाराला 3 वर्ष पूर्ण, विविध कार्यक्रमांचं आयोजन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाच्या अर्थव्यवस्थेला नवी दिशा दिली, राष्ट्रपतींचं प्रशस्तीपत्रक. गेल्या 3 वर्षातल्या केंद्र सरकारच्या निर्णयांमुळे जनतेच्या जीवनात आमूलाग्र बदल झाल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. भाजपनं देशाला पारदर्शक आणि विकास साधणारं सरकार दिलं, अर्थव्यवस्था गतिमान केली, अमित शहा.
3 वर्षात राष्ट्रनिर्माणात लोकसहभाग वाढला आणि जनतेत एकजूटही वाढली, व्यंकय्या नायडू यांनी व्यक्त केला विश्वास. रालोआ सरकारच्या काळात देशाची आर्थिक सामाजिक अधोगती आणि पर्यावरणाचा ऱ्हास, काँग्रेसचा आरोप. विशाल ब्रम्हपुत्रा नदीवर आसाम अरुणाचलला जोडणाऱ्या देशातल्या सर्वात लांब पुलाचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. 3 महापालिका निवडणुकीचे निकाल जाहीर, पनवेलची सत्ता भाजपकडे, भिवंडी निजामपूरमध्ये काँग्रेसला बहुमत तर मालेगाव त्रिशंकू. आणि खलिस्तानी दहशतवादापासून पंजाबला मुक्त करणारे माजी पोलीस महासंचालक KPS gill यांचं निधन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालच्या केंद्र सरकारला आज 3 वर्ष पूर्ण होत आहेत. या 3 वर्षातली सरकारची वाटचाल, महत्त्वपूर्ण निर्णय, त्यांचे सामाजिक परिणाम तसंच सरकारच्या निर्णयांमुळे आंतरराष्ट्रीय पातळीवर घडत असलेली भारताची प्रतिमा याविषयी संवाद साधण्यासाठी भाजपा प्रवक्ते माधव भांडारी तसंच ज्येष्ठ पत्रकार सुधीर जोगळेकर आज 9:30च्या बातम्यांमध्ये येत आहेत. तेव्हा पुन्हा भेटूया पुढल्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.